आलेले आहेत, त्याच्याविषयी त्याचे असलेलं निदान, संप्राप्ती याविषयी आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊ. आणि सगळ्यात शेवटी मी एक माझ्या प्रॅक्टिसमध्ये जे काही मला अनुभव आलेले आहेत असे एक चार केसेस मी सगळ्यात शेवटी आपल्या समोर प्रेझेंट करेल. तर आपण सर्वात प्रथम आपल्याकडे ज्यावेळेस पेशंट येतात त्यावेळेस ते काही डायरेक्टली म्हणजे येतात, ते सांगतात की मला सी के डी आहे किंवा मला नेफ्रोटिक सिंड्रोम आहे किंवा मला रिकरंट युटीआय आहे. तर सुरुवातीला एक दोन मिनिटामध्ये आपण याविषयी माहिती घेऊ आणि नंतर आपण आयुर्वेदीय पार्टकडे आपण वळूया. तर सगळ्यात महत्वाचा विषय आहे की ॲक्यूट रिनल फेल्युअर. तर ॲक्यूट रिनल फेल्युअर म्हणजे काय? Broadly defined as decrease in glomerular filtration rate occurring over hours to weeks associated with accumulation of waste products including urea and creatinine. In this, urine output is less than fifty milliliters per day. The acute renal failure याचे साधारणपणे जर बघितलं तर आपल्याला कारण तर आपल्याला तीन याच्यामध्ये तीन कॉजेस मध्ये आपल्याला डिवाइड करता येतं. त्याच्यामध्ये प्री रिनल म्हणजे decrease renal perfusion, secondly renal structural damage to kidney due to ischemic or toxic lesion reason, and third is post renal obstruction of urine flow. तर या तीन कारणामुळे ॲक्यूट रिनल फेल्युअर घडून येतं. एक दोन मिनिटामध्ये मला एक ॲक्यूट रिनल फेल्युअरची जी केस हाताळायला मिळाली त्याच्याविषयी सांगतो की पुण्यामध्ये एक पुणा हॉस्पिटल म्हणून एक मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. माझा एक पेशंट होता की तो लिव्हर सिरोसिसचा होता. त्या पेशंट विषयी थोडक्यात म्हणजे पेशंट किती आपला ऐकतो त्याचं उदाहरण तो होता की त्या पेशंटला मी एक वर्ष फक्त दुधावरती ठेवलेलं होतं आणि तो आज लिव्हर सिरोसिस मधून पूर्णपणे रिकवर होऊन आज बँगलोरमध्ये तो स्वतः चांगला जॉब करतोय. तर असाच त्याचा मला एक दिवस फोन आला की सर तुम्ही पुन्हा हॉस्पिटलला येऊ शकता का, माझे एक नातेवाईक आहेत आणि पुन्हा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत आणि त्यांनी सांगितलंय की तुम्ही पेशंटला घरी घेऊन जा, आता आम्ही काही करू शकत नाही म्हणून. मी म्हटलं ठीक आहे, मी पाहायला येतो. मी त्यावेळेस तिथे ती केस पाहायला गेलो तर ती ॲक्यूट रिनल फेल्युअर मध्ये आणि सुरुवातीचं कारण तो तोच पेशंट होता लिव्हर सिरोसिसचा, पण नंतर ॲक्यूट रिनल फेल्युअर त्याला डायग्नोज झालेलं होतं. पेशंट अत्यंत मलूल होता, पेशंटमध्ये खूप कार्श्य होतं. पेशंटची स्थिती बघितल्यानंतर मी त्याला सांगितलं की आपण थोडेसे प्रयत्न करून बघूयात आणि थोडी औषधं देऊन बघूयात, तुम्ही हॉस्पिटलची परमिशन घ्या, मग आपण त्यांना औषधं देऊयात. हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचं असेल तर करा, आमच्याकडनं आम्ही सर्व प्रयत्न केलेले आहेत. आपण त्यांना फक्त की मी पुढे ती औषधं सांगेलच तुम्हाला की माझा एक विडंगादी म्हणून एक योग आहे, तो योग आणि गोक्षुर मुस्तादी काढा, हे दोन औषधं फक्त आपण त्यांना चालू केली आणि इन फोर्टी एट आवर्स पेशंटनी दोनशे एम एल युरिन पर्यंत त्याची वाढ झाली आणि आठ दिवसामध्ये पुन्हा हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज घेऊन पेशंट घरी गेला आणि आजही तो पेशंट व्यवस्थित आहे आणि आता माझ्याकडं त्याची लिव्हर सिरोसिसची ट्रीटमेंट चालू आहे. अशा प्रकारे ॲक्यूट रिनल फेल्युअर आहे, पेशंट ॲडमिट आहे म्हणून घाबरून न जाता आपण आपल्या निदानावरती ठाम राहावं. मी पुढे त्याच्याविषयी सविस्तर चर्चा करेलच आणि त्यानुसार आपण आपली चिकित्सा करावी तर यश निश्चितपणे मिळतं. आता जोगळ सरांनी ज्याप्रमाणे उल्लेख केला की आयुर्वेदामध्ये सर्व व्याधींची नावं आपल्याला नाही मिळत, परंतु जर आपली दोष दुष्य संकल्पना, दोष धातू मल, पंचमहाभूत विचार याविषयी जर आपली संकल्पना, आपली मतं आणि आपलं जर आपल्या शास्त्राचा व्यवस्थित अभ्यास केलेला असेल तर आपण निश्चितपणे त्या व्याधींची, आपण अनुक्त व्याधी म्हणूया त्यांना, आपण आपण ट्रीटमेंट करू शकतो. सेकंडली, आपल्या याच्यामध्ये जे जास्त करून पेशंट येतात that is the C K D, that is chronic renal failure, की याच्यामध्ये साधारणपणे फाईव्ह स्टेजेस असतात. त्यामधले पेशंट जे आपल्याकडे येतात ते फोर्थ आणि फिफ्थ स्टेजला असल्यानंतरच येतात, की ज्याच्यामध्ये क्रिएटिनिन लेवल्स मोर दॅन फाईव्ह झालेल्या असतात, युरिया मोर दॅन हंड्रेड झालेला असतो आणि अशा पेशंटला डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुम्ही आता फिस्टुला करून घ्या, तुम्हाला काही दिवसात डायलिसिस सुरू करावं लागेल. अशा पेशंटला ही ट्रीटमेंट करण्याची आपल्यावरती वेळ येते आणि आपण ते पेशंट अत्यंत आपल्या आयुर्वेदिक याचे निश्चितपणे चांगल्या पद्धतीने आपण ट्रीट करू शकतो. त्यानंतर सगळ्यात लहान मुलांमध्ये किंवा याच्यामध्ये नेफ्रोटिक सिंड्रोम हा सुद्धा व्याधी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये आढळून येतो आणि सध्या मोठ्या लोकांमध्ये पण तो आढळून येतो की ज्याच्यामध्ये प्रोटीन युरियाचं प्रमाण वाढलेलं असतं आणि ते प्रोटीन्स जात असतात. त्याच्यामुळे अर्वाचीन शास्त्रामध्ये त्यामध्ये स्टिरॉइड चालू करावे लागतात आणि पेशंट क्युअर होत नाही. असे पेशंट्सही आपल्याकडे येतात, तर त्यांची आपण आयुर्वेदाद्वारे अत्यंत चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट करू शकतो.